तर एवढे आंबे भेटले
एवढे आंबे भेटले
आम्हाला, एवढे आंबे भेटले.
आम्हाला. किती आंबे आहेत बघा, आपण खराब आहेत काही काही.
काय काय खराब आहेत, वरसून पडले त्यांना ते फुटलेले आहेत.
बघा किती आंबे आहेत बघा.
हा पण खराब.
बाप, आंबे भरपूर होते, काल काढले.
तर आता आंबे नाही.
हा बा आहे आंबा बा.
काल आम्ही हा चांगला आहे. नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये।
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है।
आज आम्ही आंबे गोळा करतोय रायत्यासाठी. हे बघा, मी पिशवी घेऊन आले आणि हा मला आंब्याचा झाड आहे, आतमध्ये आंबे पडले. चला इथून दाखवतो रस्ता आहे. मी काठी अशीच घेतली आहे
काठी आधी मारा त्याला वरती, आता पाऊस पडला तर हे होते. बघूया आम्ही मित्रांनो,
आणि हवा इथून जायचं, पण मी इथून नाही जाणार आता, मला दुसऱ्या इथून
इथून नको जाऊया, आपण रस्त्याने जाऊया. हे बघा, हे आहे कुणालचं घर, कुणाल वेंगुर्लेकर यांचं घर. आणि आम्ही जात आहोत आता ते परडा त्यांच्या. हे मुंबईला असतात, त्यामुळे आम्हाला चान्स आहे आंबे काढायला. हे बघा, ह्यांचं घर आहे, बुवांचं घर.
हे बघा,
मी बुवा बोलायचो, बुवा हे बघा बंद असतं घर यांचं, यांचं घर बंद असतं, गणपतीला येतात.
हे गणपती देतात, हे गणपती देतात. आणि पहिलेच बार मग आम्हाला आंबा दिसलाय, पण हा फुटला आलाय.
आता आम्ही
हा बघा इथं.
खराब आंबे, भरपूर आंबे इथे रायतासाठी आंबे चांगले आहेत.
आणि आतमध्ये अजून आहेत आंबे, रायत्यासाठी आम्ही बनवणार आहे. आणि कधीतरी आम्ही रायता बाहेर करणार आहे, गॅस चुलीवर, बाहेर चुलीवर.
फणस पण पडले ते बघा, कोण नाही ते, त्यांचं कोण नसतं आता, गणपतीला फक्त येतात.
आणि सगळं आता गणपतीला गर्दी असते, त्यासाठी आता कोण नाही.
बघूया आंबे आहेत का बघूया. नाही आंबे रे चिन्मय,
पुढं असतील.
मग चावला मला मग.
काय चावला, काय चावला मित्रांनो, वाटतं असं आंबे नाही.
कुठं आंबे? आंबे भरपूर होते, काल काढले. हा बा आहे आंबा बा.
काल आम्ही हा चांगला आहे का
हा एक भेटला आंबा.
का एक मिनिटला. आणि या पिशवीत आम्ही नेणार आहे. हे घे काठी पकडत असं नाही मी पकड.
काटे खाली जमिनीवर हे कर असे आपट. एक आंबा भेटला.
एक आंबा भेटलाय
आंबे काल पडले चिन्मय, काल हवा आली ना. हे बघ इकडे, हा बघ,
मित्रांनो.
हा बघ, हा बघ.
तो खराब असेल घेऊ.
नाही बघ, हा घे,
मित्रांनो दोन आंबे गावले ना, खराब आहे.
खराब आहे, टाकून द्यायचं.
काल आम्ही आंबे गोळा केलेले. इथे भेटला मला इथं एक, मी बघितला तिथं तिथं
कुठे नाही आंबे इथे. आपण तिकडे जा, तिकडे तिकडे काल गेलो बघ, तिकडे जाऊया.
कुठं? हा चला चला मित्रांनो, इथं ना अजून एक झाड.
इथे नाही आहेत आंबे,
चला
ते आंबे नाही आहेत.
इथं आंबे नाही, कालच गट्टा केलेले आम्ही.
काल कट्टा कालच जमा आपण आंबे घेतले.
हा काल जमा केलेले. आणि अजून एक झाड आहे, मला माहिती रस्ता, चला दाखवतो तुम्हाला. मी काठी आता घेऊन जातो,
मोबाईलला चार्जिंग नाही. चल
चला लवकर, नाही तर फोनची चार्जिंग संपल.
एक आंबा भेटला.
एकच दोन आंबे भेटले,
मग यांचं घर बरंच असतं बिचाऱ्यांचं.
बरं आहे पण आतमधून म्हणा.
की गावची माणसं मुंबईला गावून गेले पोटा पाण्यासाठी. चला आता इथे आंबे नाहीत, तर इथे बघूया आंबे आहेत काय.
चला इथून आता
इकडे आम्ही काल बघितलेलं झाड,
समोरच पडलेले
ते बघा फणस बघितलं, फणस
फोन झाड
फणस झाड बघा, बापरे. म्हणजे हे बघा, हे फणसच फणस आहेत.
समोर लय फणस. हो का, हो का आंबा
हे बघा, बघा हे फणसच फणस आहेत. हे बघा, हे बघा फणस बघा, फणस.
हा खराब आहे. हो का
आणि हे एवढे आंबे आहेत. आणि इथे बघा आंबे बघा, एवढे एवढे आंबे असतात.
मित्रांनो, हे बघा एवढे सारे आंबे पडले. रायता बनवला तर लय टेस्टी लागेल रायता बेस्ट.
हे बघा किती आंबे असतात बघा. हे बघा, हे बघा किती कचरे बघा, आंब्याचा कचरा आहे बघा, आंब्यांचा कचरा.
हा का, हा तर आंब्याचा झाड आहे, आंब्याचा. हा खराब आहे,
किती आंबे आहेत बघा, आपण खराब आहेत काही काही.
काय काय खराब आहेत, वरसून पडले त्यांना ते फुटलेले आहेत.
हे बघा किती आंबे आहेत बघा, बापरे.
हा पण खराब आहे मित्रांनो.
म्हणजे हे बाबा बाबा
मित्रांनो आंब्याचा कचरा, आंब्यांचा कचरा. का हा चांगला आहे,
कचरा आंब्यांचा चांगला आहे. हा बा आपण चांगला आहे.
हा खराब आहे.
हा बा
हा का आंब्यांचा कचरा इथं आग लागली, आम्ही इकडं आग लावतो. आणि त्याच्यावर पण एक पडलाय, मी आणतो, थांबा
नको नको,
थांबा मित्रांनो, बघतो एकदा.
पायाखाली बघा ती, इकडे इकडे. फक परत चावली, चाक्का हुमले चावले, हुमले.
काय मुंबई हे का मित्रांनो, हा चांगला आहे,
नको आंबा चांगला आहे.
चांगला आहे.
तुम्ही खाऊन बघ आंबे, एक आंबा खाऊन बघ. हा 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 वाला नाही खराब आहे.
नाही मी ना खाणार, मी ना खाणार, खराब आहे मित्रांनो. चांगलं झालं, लाथ मारली ब्लॉकनी.
हा बा, हा बा, हा बा.
एक आणि हा बघा, हा पण चांगला आहे.
किती आंबे दाखव, किती आंबे भेटले तर मग दाखव.
काय एवढे आंबे भेटले
एवढे आंबे भेटले आम्हाला.
आम्हाला, एवढे आंबे भेटले.
हा बा, हा बा, नाही खराब आहे.
आता पुढच्या वर्षी आम्ही ह्याच्या रायताची पार्टी बनवणार, आंब्याची रायताची पार्टी बनवणार पुढच्या वर्षी.
हा बा
ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये आम्ही दाखवणार तुम्हाला रायताची पार्टी.
मग झाले.
हा, अजून रायत्यासाठी पाहिजे.
हे बघ लागतंय.
काय मित्रांनो, काय माहिती नाही, कारण की आमच्या घरी पण आम्ही पहिले जमा केले ते आहेत, त्यासाठी बस झाले एवढे.
चल.
चला
हे बघ किडे झाले, हे बघ किडे, हे बघ किडे झाले, हे बघ, हे बघ आंबे किडे झाले.
कशी आंब्यात किडे आहेत, वाचलं मी पाय नाही दिला नाही तर बटक.
खराब झाले ना आंबे किडे.
आणि अजून पुढं फणसाचे झाड आहेत, फणस पण फणस तोडायचं ना.
नको. चल तो आंबा, तो आंबा
नको, तो खराब आहे. मला लांबसूनच दिसतो आणि की मी इथं होतं.
पुढं चल.
आणि एवढे सगळं आमचं आंब्याचं झाड आणि
हे बघ, किती आंबे आहेत झाडाखाली.
एक दिवशी आम्ही कुठेतरी जाणार असं खाली सरळ, तिथं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये पण दाखवणार आहे. तर हे बघा एवढे आंबे गोळा झालेत आमचे.
थांब थांब,
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे आणि फॉलो करा.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye. तर सर हे बघा अजून लय आंबे आमचे. मी सांगतो खाली जायला, पण खाली नाही जाणार आम्ही. हा आपला कोकण. एक दिवशी यावा आमच्याशी भेटून जावा कोकण मध्ये गणपतीत. गणपतीत हा, आता गणपती काय, गणपतीत किती महिने माहिती नाही मला, मजा आला काय चार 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 2 महिने, सॉरी 2 महिने, फक्त 2 महिने मग गणपती आला ढकरक टकरक.
आता गणपती येणार ना? 2 महिने, 2 महिने आहेत, 2 महिने, 2-3 महिने आहेत.
पण यावर्षी गणपती थोडा लवकर आहे, त्यासाठी मजा आली. आणि माझ्या बर्थडे ऑक्टोबर 26ला दिवाळी.
चला आता जाऊया,
आता जाऊया, बाय बाय.
चला भेटू आपण.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.